Beed citizen live update.
Beed जिल्हा हा पुरोगामी आणि डाव्या विचारसरणीचा जिल्हा आहे. उगीच होत असलेली बदनामी आता थांबवणे गरजेचे आहे. बीड जिल्ह्यात कधीही जातीवाद नव्हता. मागील काही दिवसात जी काही विषवल्लींनी पेरली आहे त्यामुळे बीड जिल्ह्याची नाहक बदनामी मोठ्या प्रमाणावर झाल्याने बीडमधील रहिवासी असलेल्या व्यक्तींना परजिल्ह्यात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. भविष्यात ही परिस्थिती बदलण्यासाठी आता प्रत्येकाने जबाबदारीने पावले उचलणे गरजेचे आहे. त्यामुळेच बीड जिल्ह्यात विविध क्षेत्रांमध्ये चांगले गुणी लोक आहेत. त्यांपैकी सर्वप्रथम मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये असलेल्या गुणवंतांचा सत्कार करून सुरुवात करत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या माजी आमदार ॲडव्होकेट उषा यांनी व्यक्त केलंय. बीड येथील उषा निवासस्थानी माजी आमदार ॲडव्होकेट उषाताई दराडे परिवाराच्या वतीने पत्रकारांचा कौटुंबिक सत्कार सोहळा रविवार दिनांक आठ जून रोजी सायंकाळी चार वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट मोतीरामजी दराडे तसेच पोस्कोच्या जिल्हा सह सरकारी वकील ॲडव्होकेट मंजुषाताई दराडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकारांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. शाल, पुस्तक आणि मोगऱ्याचे सुंदर झाड भेट देऊन पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पत्रकार संघाच्या प्रदेश संपर्क प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल वैभव स्वामी तसेच राज्यपालांच्या शुभहस्ते वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार प्राप्त पत्रकार दैनिक दिव्य मराठीचे अमोल मुळे, ऑर्गॅनिक शेतीनिष्ठ युवा शेतकरी शिवराम घोडके या पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये आमेर हुसेन यांना जय महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये तर हरिदास तावरे यांना लोकशाही न्यूज चॅनलमध्ये आणि आकाश सावंत यांना एनडीटीव्ही न्यूज चॅनलमध्ये नव्याने काम करण्याची संधी मिळाल्याने त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. यानंतर महाराष्ट्र राज्य पुरस्कार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या बीड जिल्हाध्यक्षपदी अमजद खान तसेच जिल्हा सरचिटणीसपदी शेख वसीम, महिला जिल्हाध्यक्षपदी शेख आयेशा, महिला सरचिटणीसपदी प्राध्यापक अनुप्रिता मोरे, जिल्हा संघटकपदी रईस खान, जिल्हा उपाध्यक्षपदी शेख आयुब तसेच उपाध्यक्षपदी अमोल शिंदे आणि दत्ता काटे यांची निवड झाल्याबद्दल दराडे कुटुंबाच्या वतीने शाल, पुस्तक आणि मोगऱ्याचे सुंदर झाड भेट देऊन यथोचित सत्कार करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.